आजची रेसिपी खास त्यांच्यासाठी ज्यांना एकदम झणझणीत भाजी आवडते. चला मग आज आपण बनवूया काळ्या मसाल्यातील शेवगा. यासाठी लागणारं साहित्य आहे कांदे, लसूण, खोबरे, कट करून घेतलेला शेवगा, शेंगदाण्याचे घाण्याचे तेल आणि कोथिंबीर. यासाठी आपण मसाले बघूयात. धनेपूड, जिरे, काळा मसाला, हळद, मीठ, डाळ आणि बाजरीचे पीठ, मीठ. सर्वात प्रथम आपण शेवगा शिजून घेणार आहे. त्यासाठी मी गरम झालेल्या तेलात थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे, चिमूटभर हळद आणि कट केलेला शेवगा व्यवस्थित परतून घेत आहे. यातच मी अगदी थोडंसं मीठ घातलं आहे, यामुळे शेवगा लवकर शिजेल. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि अर्धा ग्लास पाणी यात आपण टाकणार आहोत. जवळ 10 ते 15 मिनिटं आपण याला झाकून शिजू देणार आहोत. तोपर्यंत आपण मसाला परतून घेऊयात. यामध्ये मी कट केलेला कांदा व्यवस्थित भाजून घेत आहे. तेल टाकल्यामुळे कांदा लवकर भाजला जाईल. अगदी लालसर होईपर्यंत आपण कांदा भाजणार आहोत. या स्टेजला आपण किसलेलं खोबरं यात घालूया. खोबरंही अगदी लालसर भाजेपर्यंत थांबून घेऊया. खोबरंही लालसर भाजलं गेलं आहे. मिक्सरमध्ये लसूण, कांदा, खोबरं आणि कोथिंबीर यांची पेस्ट आपण बनवून घेणार आहोत. फोडणीसाठी मी काळा मसाला, लाल तिखट, डाळीचे बाजरीचे पीठ आणि धनेपूड व्यवस्थित गरम तेलात परतून घेतलं आहे. यात वाटलेला मसाला मी घातला आहे, तोही व्यवस्थित परतून घेत आहे. कोरडे मसाले टाकताना गॅस अगदी मंद आचेवर ठेवा, त्यामुळे ते जळणार नाही.
आपल्या मसाल्याने बऱ्यापैकी आता तेल सोडलं आहे. या स्टेजला आपण शिजून घेतलेल्या शेवगा यात ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. शेवगा व्यवस्थित मिक्स झाला आहे मसाल्यामध्ये. येथे आपण अंदाजानुसार आपल्या पाणी घेणार आहोत. अगदीच पातळ आपल्याला करायची नाही आहे भाजी. तुम्ही बघू शकता मी भाजी ह्या पद्धतीने घट्ट ठेवलेली आहे. यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत, पण आपण शेवगा शिजवतानाही मीठ घातलं आहे, त्या अंदाजाने मीठ घालूया. भाजीला 1 ते 2 उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत, कारण की शेवगा आपला शिजलेला आहे. बघू शकता आता बऱ्यापैकी व्यवस्थित उकळी आली आहे भाजीला आणि भाजी बऱ्यापैकी घट्ट पण आहे. येथे आता आपण गॅस बंद करूया. आपली काळ्या मसाल्यातली शेवगा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.